नमस्कार मंडळी, आज मी केली आहे अंबाड्याची भाजी आणि भाकरी. तर गावाकडची ही छान ताजी भाजी आली होती, तर मी स्वच्छ अशी निवडून घेतली तीन तीन पानं आणि त्यानंतर ती धुवून ठेवली होती. त्यानंतर ती चिरायला घेतली, ती थोडी बारीक बारीक चिरली कारण नंतर ती गिच्च होत नाही म्हणून ही चिरून घ्यायची. मस्त चिरल्यानंतर परत एका पाण्यानं मी असे गाळणीत घालून धुवून काढली. धुतल्यानंतर ती सुट्टी सुट्टी झाल्यानंतर एका पातेल्यात मी अर्धं पातेलं पाणी ठेवलं, त्यामध्ये ही भाजी शिजत घातली. शिजत घातली आणि त्यानंतर मग त्याच्यावर झाकण ठेवलं. एकदा दोनदा ती चेक करायची आपण झाऱ्यानं किंवा उलटण्यानं. चेक केल्यानंतर शिजली का नाही एकसारखी होण्यासाठी ती आपण चेक करायची. त्यानंतर ती सर्व झा होतंय शिजतंय तोपर्यंत मी इकडे काय काय लागते साहित्य ते बघा. तर त्यासाठी मी इथे चार हिरव्या तिखट मिरच्या घेतल्यात, मीठ चवीनुसार घेतलेलं आहे आणि लाल हरभरे रात्रीच भिजत घातले होते एक चमचा, ते फुगून एक छोटी वाटी झाले. नंतर काळे वाटाणे असतात, हिरवे वाटाणे, ते एक चमचा घातले, ते फुगून एक छोटी वाटी झाले. शेंगदाणे एक चमचा घातले होते, ते फुगून एक छोटी वाटी झाले. असे एक एक चमचा मी घातले हे भिजत. त्यानंतर कोथिंबीर एक छोटी वाटी घेतली, आलं लसूण पेस्ट एक चमचा घेतले, जिरे एक चमचा घेतलेला आहे. आणि हे सर्व साहित्य घेतल्यानंतर हिंग आणि तेल दाखवायचं राहिलं, ते नंतर घेतले मी. त्यानंतर ही भाजी सर्व नितळून पाण्या चांगल्या पाण्यानं गार पाण्यानं सुद्धा धुवून काढली. ही गरम होतं त्यामुळं गार पाणी घालून दोन वेळा धुतलं म्हणजे आंबटपणा जाण्यासाठी. त्यानंतर पुन्हा ही भाजी मी उकडत ठेवली त्याच भांड्यात आणि त्यानंतर शेंगदाणे, हरभरे आणि हिरवे वाटाणे हे त्यातच घातले उकडायला. हे स्किप झाला माझ्याकडून व्हिडिओ. हे पिळून घेतल्यानंतर मी ते घातलेलं आहे उकडायला. मग ते उकडून झाल्यानंतर ते बाजूला काढून ठेवलं आणि एका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घातले, त्याच्यामध्ये जिरे घातले, मिरच्या घातल्या, हिंग थोडासा चिमूटभर घातला, त्यानंतर मीठ चवीनुसार घातलं, कोथिंबीर घातली, सर्व हलवून घेतलं पूर्ण. आणि त्यानंतर हे सर्व झाल्यानंतर त्यामध्ये ही भाजी संपूर्ण घालून घेतली आणि बाकीचे जे उकडलेली होती भाजी त्याच्यामध्ये सर्व हे मी उकडून ठेवलेला स्किप झाला व्हिडिओ, तर ते सर्व घालून मस्तपैकी हलवून घेतलं आणि त्यात एक छोटी वाटी पाणी घातलं. गरजेनुसार आपण पाणी घालू शकता, गरजेनुसार पातळ किंवा घट्ट करू शकतो. तर खूप छान भाजी झाली होती, चवीला पण झाली होती. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत मी भाकरीबरोबर ही भाजी एन्जॉय केली, खूप सुंदर झाली होती. खरंच अशी भाजी करून पहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.